नमस्कार, ही आहे ताडोबातील चंदा वाघीण आणि हिला सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडण्यात आले आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये 2 दिवसापूर्वीच तिची मुक्तता करण्यात आली. तिला 2 दिवस एन्क्लोजरमध्ये ठेवण्यात आले होते. त्यानंतर ती चांदोली अभयारण्यातील जंगलामध्ये गेली आणि त्या ठिकाणी सुभेदार, बाजी आणि सेनापती हे 3 वाघ आहेत. या ठिकाणी वाघांची संख्या वाढविण्यासाठी तारा हिला या ठिकाणी आणलेलं आहे आणि आता तिचं नाव चंदा करण्यात आलेलं आहे. ती या चांदोली अभयारण्यामध्ये राहणार आहे.
आज 18 तारीख मंगळवारी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातून STR 04 या वाघिणीला निसर्गमुक्त करण्यात आले. या वाघिणीवरती वन विभागामार्फत 24/7 मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. वाघिणीच्या गळ्यामध्ये रेडिओ कॉलर लावली असून सॅटेलाईटमार्फत आणि VHF मार्फत या वाघिणीचे मॉनिटरिंग करण्यात येणार आहे. ही वाघीण चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये निसर्गमुक्त करण्यात आली आहे.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघ 3च आहेत आणि या वाघांची संख्या वाढविण्यासाठी आत्ता नुकतीच चंदा म्हणजेच तारा वाघीण सोडण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर या जंगलामध्ये वाघांना नैसर्गिक खाद्य मिळावं, त्यांचा अधिवास जपला जावा यासाठी या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये नुकतेच 79 चितळ म्हणजे स्पॉटेड डिअर सोडण्यात आलेले आहेत. खरं तर 2-3 वर्षांपूर्वी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघांची संख्या वाढविण्यासाठी एक विशेष प्रकल्प हाती घेण्यात आला होता, ज्या ठिकाणी नैसर्गिक खाद्य म्हणजे चितळ, हरिण, वन्यजीव यांची संख्या वाढावी म्हणून प्रयत्न करण्यात येत होते आणि या चितळांचं प्रजोत्पादन देखील या ठिकाणी कशा प्रकारे वाढवता येईल यावर वन विभागाने काम केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून हे 79 चितळ म्हणजेच स्पॉटेड डिअर या ठिकाणी सोडण्यात आलेले आहेत आणि हे चितळ आता या चांदोली अभयारण्यामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वावरणार आहेत आणि त्यांची संख्या देखील हळूहळू वाढणार आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये गेल्या काही वर्षांपासून वाघ आहेत की नाही यावर देखील खूप चर्चा झाली होती, परंतु त्या ठिकाणी अनेकदा वाघांचं दर्शन झालं आणि त्यानंतर 3 वाघ त्या ठिकाणी आढळून आले आणि त्यांचे नामकरण देखील काही दिवसांपूर्वीच करण्यात आले. त्यामध्ये सेनापती, बाजी आणि सुभेदार असे 3 नावं त्या 3 वाघांना देण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी वाघीण नव्हती, त्यामुळे ताडोबा जंगलातील चंदा म्हणजेच तारा हिला या ठिकाणी आणण्यात आलेले आहे. अजून 8 वाघ या ठिकाणी आणण्यात येणार आहेत. त्यापैकी दुसरी वाघीण म्हणजेच चांदणी लवकरच चांदोली अभयारण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे 8 वाघ या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये येणार असून अगोदरचे 3 आणि हे 8 असे 11 वाघ या ठिकाणी होतील आणि त्यामुळे भविष्यामध्ये सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघांचा अधिवास अधिक चांगल्या प्रकारे वाढविण्यास वन विभागाला यश मिळणार आहे. धन्यवाद.